आणि उत्साहाने सर्व कार्यकर्ते आले होते. अ, थोडंफार इकडे तिकडे आमच्या मनासारखं थोडंसं रिझर्वेशन आम्हाला पाहिजे होतं तसं पडलं नाही, शेवटी ते चिठ्ठीद्वारे असल्यामुळे. पण याच्यावर दोन दिवसात विचार करून आम्ही सर्व आमच्या नगरसेवकांची टीम बसून कसं काय रणनीती लढवायची आजची उद्याची निवडणूक, ते रणनीती ठरवू आम्ही.
याचबरोबर आजच्या आरक्षण सोडतीवेळी अनेक काही दिग्गज यापूर्वीचे उमेदवार असलेले किंवा नगरसेवक असलेल्यांना धक्का बसला आहे, तर काहींना पुन्हा दिलासा मिळाला आहे. तर या अनुषंगाने आपली भविष्यात महायुतीचं सरकार राज्यात आहे आणि या अनुषंगानेच महायुतीच्या सरकारचा तुमचा घटक पक्ष म्हणून शिंदे शिवसेनेने सुद्धा दावा केला आहे उमे निवडणूक लढवण्याचा, ते याबाबत काय भूमिका आहे?
नाही, हे बघा, ही सर्व प्रोसिजर प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब हा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर मी काय बोलण्या एवढा काय मी मोठा नाही. मी कणकवली नगरपंचायतमधला किंवा नगरपालिका एरियातला साधा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे हा निर्णय ते पक्षा लेवलला घेतील. पण आताच्या घडीला जे काही वॉर्डामध्ये रिझर्वेशन जी पडली आहे आणि आमचे काही जे मातब्बर पूर्वीचे होते त्यांच्या वॉर्डामध्ये महिला पडले, काही जेंट्स पडले, तर ते आम्ही एकत्र बसून त्याच्यावर निर्णय.